तुम्ही माझ्या मागच्या बऱ्याच ब्लॉग्समध्ये बघितलेलं असेल की देवघर देवारा आहे ना ते मी असं चौरंगावरती ठेवते, कारण कसं साई सध्या लहान आहे, बरेच वेळा ती काय करते, देवघर जर खाली ठेवलेलं असेल ना तर एखाद्या वेळेस मग हळदी कुंकाचंच उचलून घेऊन येते किंवा मग घंटीच घेऊन येते. मग असं नको व्हायला म्हणून थोडंसं हाईटवर ठेवावं म्हटलं, मग मी चौरंगावरती ठेवलेला असतो. तर काय होते ना, म्हणजे आता नवरात्र वगैरे होतं तर मग मी चौरंगावरतीच घट वगैरे बसवले होते. तर मी म्हटलं दहा बारा दिवस मग देवघर खालीच ठेवावं, पण मग आता सगळं झालं आहे उद्यापन वगैरे, तर म्हटलं आता जसं पहिले ठेवलेलं होतं तसं ठेवून घ्यावं. तर छान मग चौरंग वगैरे पुसून घेतला, त्याच्यावरती एक ऑरेंज कलरचा कापड टाकला आणि त्याच्यावरती पेपर ठेवला. आता पेपर यासाठी की बऱ्याच वेळानं आपण म्हणजे एखाद्या वेळेस घाईघाई देवपूजा वगैरे करताना हळदी कुंकूच पडून जातं किंवा मग संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे करताना दिव्याचं तेल एखाद्या वेळेस लागून जातं त्या कापडाला, मग पूर्ण कापड नको खराब व्हायला म्हणून असं पेपर टाकून ठेवते. म्हणजे जेणेकरून कसं आठ दहा दिवसातून जरी तो पा म्हणजे पेपर पूर्ण चेंज केला ना तरी असं फ्रेश वाटतं, म्हणजे पूर्ण कापड असा खराब होत नाही. तर एका साईडला यावेळेस मी असं देवघर देवारा ठेवून घेतला होता, कारण काय होते की साईचा हात पुरायला नको आणि तिकडच्या साईडला ती जायलाच नको म्हणून मग मी इकडे असं एका साईडला करून घेतल्यानंतर छान दिव्याची स्थापना वगैरे करून घेतली, सगळे देवपूजा वगैरे करून दिवाबत्ती वगैरे धूपदीप दाखवून दिलं आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. तुम्हाला कसं वाटलं माझं देवघर देवारा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.